डोंगरिया. अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, मुंबईकरांचं लक्ष लागलेलं आहे. वातावरणामध्ये बदल झालेला आहे. इतिहास कोण घडवेल आजच्या मैदानामध्ये, त्याकरिता लढत लक्ष द्या. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या पायथ्यावर बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. सुंदर गाडी पळते, डोंगरिया पळतोय, डोंगरिया सोबत नखरे विजय देखील सुंदर गाडी पळते, जेलर सोबत महबूबची गाडी आहे. लढत ही अटी तटीची लढत. गोलंदाज बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. दोन गाड्या पळतात, लढत लढत कोण होणार, कोण होणार मानकरी? लढत झाली. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. काटाकी लढत, ना भूतो ना भविष्य तो असा आजचा मैदान. आणि या मैदानामध्ये इतिहास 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 घडला की काय, इतिहास झाला की काय, होणार की काय. मी मगाशी सांगितला बैलगाडीचा खेळ इथं काही होऊ शकता, ते झालं की काय.